अकोल्यात मनसेच्या कार्यकर्त्यांकडून रास्तारोको. अकोल्यात मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रास्तारोको आंदोलन केलंय. तर आज अकोल्यातल्या डाबकी रोड रस्त्याच्या विस्तारीकरणाचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र अजूनही रस्त्याचं काम झालं नसल्यानं नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर या रस्त्याच्या अपुऱ्या कामांमुळे येथे मोठी वाहतुकीची कोंडी होत आहे. तर याकडे संबंधित विभागाचं लक्ष वेधण्यासाठी आज मनसेने हे रास्तारोको आंदोलन केलंय. तर मनसेचे माजी नगरसेवक राजेश काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं आहे.
आमची मागणी आहे, डाबकी रोडचे काम जे संथ गतीने चालू आहे त्या कामाला गती येण्यासाठी व झोपलेले महानगरपालिका प्रशासनाची झोप उघडण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज रस्ता रोको करण्यात आला व तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की आता ताबडतोब काम चालू करतो. हे आंदोलन थांबले नसून जर या अधिकाऱ्यांनी आज दोन वाजेपर्यंत काम चालू केले नाही तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मनसे स्टाईल आंदोलन होईल असे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.